हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या माझी सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फ्रीजचं डीप क्लिनिंग कसं करायचं ते.
तर आज मला फ्रीजचं डीप क्लिनिंग करायचं आहे. तर मी हा फ्रीजवरचा कवर पण धुवून काढला आहे सकाळीच. त्यानंतर हे हाताचं हँडलचं तेही धुतलं. फ्रीज क्लीन करताना पहिला जो स्विच आहे तो ऑफ करायचा आणि त्यानंतरच फ्रीज क्लीन करायचं. तर खूप पसारा झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. सर्व काढून घेते मी, डीप क्लिनिंग केलेलंच नाही आहे. तर भाजीपाला इथले डबे वगैरे सर्व काढून घेते पहिले आणि मग तुम्हाला कसं क्लीन करायचं ते दाखवते.
तर पूर्ण सामान काढून घेते. तर डीप क्लिनिंग म्हणजे पूर्ण फ्रीजचे प्राट पार्ट काढून मी जास्त करून म्हणजे डोअरचेही आतलेही, आतले तरी पटकन काढून क्लीन होतात, पण डोअरचे पटकन निघत नाही आणि त्या ते जास्त काही खराब होत नाही. मी असे जे शीट भेटतात फ्रीजमध्ये ते जर टाकले ना तर ते सोपं पडतं. तुम्ही आठ दिवसालाही जे वरचे जे कवर आहे, जे शीट आहे ते काढून इझिली क्लीन करू शकता. पटकनही होतात, काचाही पटकन होतं आणि खालचा ड्रॉवरही पटकन होतं. आणि जर बाहेर काढूनच करायचं असेल तेही लवकर होऊन जातं. पण पूर्ण डीप क्लिनिंग तुम्ही म्हणाल तर मी एक दोन ते तीन महिन्यानंतर करते, कधी चार महिन्यानंतरही करते, खूप खराब झालं तर. आता खूप जास्त पसारा झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आलं की ठेवलं ठेवलं असं सामान होऊन जातं आणि सगळ्यांचंच असेल असं काही नाही का, खूप जणं फ्रीज एकदम टापटीपच ठेवतात, कुणाचाही खूप जास्त खराब होऊ देत नाही. पण जर मी याआधी कधीही फ्रीज क्लिनिंगचा, डीप क्लिनिंगचा व्हिडिओ कधी शेअर केलेला नाही, फर्स्ट टाईमच करते. आणि फ्रीज आहे माझं छोटं आणि सामान आहे जास्त त्यामध्ये, कारण की काय होतं, आम्ही राहतो इथे खूप गरमी आहे सध्या. तुम्ही म्हणाल तर आता अजून उन्हाळा तशी मार्च सुरू पण सॉरी मार्च एंडिंगच आहे, एप्रिल अजून चालू व्हायचं आहे, तरी thirty five thirty six thirty सेवनच्याही पर्यंत टेम्परेचर जातं. तर तुम्ही गरमी बघू शकता. त्यामुळे काय होतं, कडधान्यालाही कीड लागते, मसाले वगैरे खराब होतात, त्यामुळे इथे फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, कारण वाया जाण्यापेक्षा. आणि कधी कधी बाजरीचं पीठही मी फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे मग फ्रीज लवकर भरतं. आणि त्यातल्या त्यात फ्रीज आहे छोटंसं, तसंही डोअरचे मी जे म्हटले तुम्हाला पार्ट ते लवकर निघत नाही आणि तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी जास्त करून तीन एक महिन्यानंतरच डीप क्लिनिंग करते, सर्व काढून, असं कंटिन्यू करत नाही. कधी चार महिने होतात तसं रेग्युलर मग महिन्याला म्हणा किंवा पंधरा दिवसाला फक्त जे माझे शीट आहे किंवा मग काचा काढून ते क्लीन करून घेते. कारण हे दरवाजाच्या डोअरलाही शीट आहे, तुम्ही इथे बघू शकता. फक्त ते तीन साईडचे मोठे लांबकोळे कप्पे आहे, त्याला नाही ते एक एक्स्ट्रा शीट आहे ते कट करून टाकायचं होतं, पण तेही राहून जातं. आणि पिल्लूची गडबड बघा, तो झोपण्याआधी मला करायचं होतं, पण प्रॉब्लेम असा आहे की मला कालचा व्हिडिओ एडिट करून तो अपलोड करायला लागतो, तेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करण्यास सॉरी शूट करण्यासाठी मोबाईलमध्ये जागा होते, तर खूप प्रॉब्लेम येतो यामुळे. तर लवकरच मला मोबाईल घ्यायचा आहे त्यासाठी, कारण मग असं होतं ना की आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करणार मग व्हिडिओ शूट करणार, तसं व्हिडिओ आपण दुपारी एडिट करू शकतो आणि मग त्याआधी सकाळी व्हिडिओ शूटही करू शकतो. तसं जागा असेल तर मोबाईलमध्ये होऊन जातं. तर बरेच जणी माझ्यासारखेच काही ताई आहे की त्यांनाही असंच प्रॉब्लेम आहे स्टोरेजचा, मोबाईल नाही, काहींकडे एकदम साधा सिम्पल मोबाईल आहे. पण आपली मेहनत करत राहायची, कधी ना कधी यूट्यूबमध्ये सक्सेस भेटतंच. एवढंच आहे, थोडेसे पेशन्स लागतात, थोडासा वेळ लागतो. मलाही आता जवळपास सात महिने झालेले आहे. आता सात महिने म्हणजे सप्टेंबरमध्ये मी चालू केलेलं आहे चॅनल. आता जवळपास एप्रिल चालू होईल, मार्च तर संपतच आलेला आहे. तर सो असो, तर मेहनत करत राहायची, कधी ना कधी मेहनतीचं फळ मिट भेटतंच, कष्टाचं फळ सगळ्यांनाच भेटतं. त्यामुळे जर तुम्हीही माझ्यासारख्याच जर माझे व्हिडिओ बघत असेल, जर तुम्ही यूट्यूबर असतील तर मेहनत करत राहा, रोज व्हिडिओ अपलोड करत राहा किंवा मग जेव्हा शक्य होईल एक दिवसाआड तसं करा. तर कधी ना कधी तुम्हालाही सक्सेस भेटेलच यूट्यूबमध्ये. तर सो असो इथं मी फ्रीज क्लीन करते. दरवाजाचं रबर असतं ना ते इथं मी साफ करते बघा, ते स खाचे दिसते त्यामध्ये असं काळं काळं होऊन जातं. मग ते काय होतं, ब्रशने तुम्ही एखादं सोप सोल्युशन घेऊ शकता किंवा हा जो माझ्याकडे स्प्रे आहे काचेचं साफ करण्याचा डीमार्टमध्ये इझिली भे भेटून जातो. आणि फ्रीजचं हे हे व्हाईट पार्ट असताना तेही त्यांनी लवकर क्लीन होतं. तर त्यावरती थोडंसं मी मारून घेतलं आणि ब्रशनी क्लीन करून घेते. ब्रशनी केलं ना ब्रश आतमध्ये जातो त्याच्यामध्ये आणि आपले बोटं तर काही आतमध्ये जात नाही त्यामुळे. आणि जे मी इथं टिश्यू पेपर आहे तो घेतलेला आहे, त्यांनी काय होतं जे आतमधलं जे ओल ओलसरपणा आहे, जे मॉइश्चर आहे ते निघून येतं आणि आतमध्ये जो काळपटपणा आलेला असतो ना तोही त्यामुळे निघून येतो. कारण कारण कपडा सॉफ्ट नसतो एवढा, तो त्यामध्ये जात नाही. आणि फ्रीजही शक्यतो क्लीन करताना टिश्यू पेपरनी करायचं. जर नसेलच तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही एकदम कॉटनचा सॉफ्ट कपडा घ्या. का त्यामुळे काय होतं फ्रीजला चर वगैरे रेषा वगैरे पडत नाही, व्यवस्थित फ्रीज क्लीन होतो. त्यामुळे काय करायचं, कॉटनचा कपडा घ्यायचा. आणि टिश्यू पेपर काय खूप जास्त महाग नसतात, ती पंचवीस तीस रुपयामध्ये येऊन जातात. बाकी आपल्या तळण्यासाठी यूज होतं, कधी जर जास्तच तेलकट झालं कशासाठी टिश्यू पेपर यूज होतातच. आणि मेन म्हणजे फ्रीज क्लीन करण्यासाठी तर तेच यूज करायचं, पटकनही होतात आणि साफही होतं. मी शक्यतो तेच करते.
बघा आमचं पिल्लू बघा किती काम करतो, पाहिलं ना. चला झालं आता, काही नाही घाण नाही राहिलं आपलं फ्रीज. चल बाबा आले, बाबा बाबा आले, बाबा बाबा आले. थांब थांब मला करून घेऊ द्या.
तर लहान मुलं असलं की असं होतं, त्याच्यासाठी तर झोपलेलं असतानाच मी कामं केलेले बरं असतं. आणि खालूनही रबर असतं बघा दरवाजाला, तर हे दरवाजाचं जे डोअर आहे फ्रीजचं तेच क्लीन करायला जास्त वेळ लागतो. खास करून हे रबरमध्ये घाण जाऊन बसते, असं काळं काळं होऊन जातं ते, त्याच्यासाठी जास्त वेळ लागतो. बाकीचं तर पटकन होऊन जातं, इझी होऊन जातं. आणि पिलूला पाहिजे होता ब्रश. तर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ करणं काय सोपं आहे, एकदम काय व्हिडिओ शूट करायचं आणि अपलोड करायचं, तर त्याच्यामध्ये खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे. तुम्ही इथे बघू शकता पिल्लू असल्यावर तर विचारूच नका, त्याला पाहिजे होता ब्रश. आणि माझं राहिलं होतं थोडंसं काम आणि वेळही झाले होतं, पुन्हा संध्याकाळची कामं असतातच. आणि पुन्हा हे काच वगैरे धुवून पण ते सुकून पुन्हा सगळं सामान लावायचं आहे, त्याच्यामध्येही वेळ जातो. तर पूर्ण मी इथं तुम्ही बघू शकता साईडचं आहे ना दरवाजाचं ते रबर, त्याला वेळ लागतो जास्त, ते माझं क्लीन करून झालेलं आहे. आणि एवढं काही दिसलं नसेल तुम्हाला क्लिअर तर मोबाईल कधी कधी ते एक असं म्हणजे कमी जास्त का बरं काय हो म्हणतं काय माहिती त्याला काय होतं, एकदम चांगलं दिसतं कधी चांगलं दिसत नाही. तर साईडचं क्लीन करून झालेलं आहे. त्यानंतर जे आतलं आहे फ्रीजच्या डोअरचं ते मी क्लीन करते, त्यावरती तो स्प्रे मारून घेतला. आधी कपड्याने पुसून घेते आणि त्यानंतर मग टिश्यू पेपरने पुसणार आहे, कारण घाण वगैरे असेल तर कपड्याने पटकन निघून जाते. आणि इथं कसं हात जातो कपड्याने आपण हे पुसू शकतो, तर ते पुसून घेते पटपट. आणि त्यानंतर मग आतली बाजू मला क्लीन करायची आहे. तर ह्या स्प्रेने एकदम निघून जातात, डाग वगैरे जरी पडले असेल ना तर ते पण निघतात. तर आता मी टिश्यू पेपरनी पुसून घेते, आधी कपड्याने पुसून घेतलं कारण वरचं एकदा करून घेते, मग खाली बसून खालचं पटपट करता येईल. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम क्लीन निघून जातं, काहीच म्हणजे अशी जी घाण वगैरे अशी ती धूळ वगैरे आपण जे सामान ठेवतो त्याचीही निघून जाते. तर जी निघण्यासारखी नसते ती पेपरने सॉरी कपड्याने पुसून घ्यायचं आणि टिश्यू पेपरने लास्टला क्लीन करायचं. जे काही मॉइश्चर असेल, काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. आणि काही जर कपड्यालाही धूळ वगैरे असेल तर तीही टिश्यू पेपरनी निघते, कारण टिश्यू पेपर एकदम सोपं असतं पुसण्यासाठी. तर फायनली माझं डोअरची जी वरची बाजू आहे ती पुसून झालेली आहे. आता खालची पुसून घेते आणि त्यानंतर मग आतमध्ये पुसणार आहे. तर स्विच मी आधीच सांगितलं तुम्हाला, स्विच बंद करूनच कधीही फ्रीज पुसायचं आणि खूप जास्त वेळही लावायचा नाही. त्यामुळे काय होतं, फ्रीज चालू असेल दरवाजे उघडले त्यातला गॅस कमी होतो आणि फ्रीजचं मग काय होतं, फ्रीज जास्त दिवस आपलं चालत नाही. त्यामुळे गॅस कमी झाला का फ्रीजचं पॉवरही कमी होत चालतो आणि फ्रीज हे लवकर खराब होतं. तर आतमध्ये मी केकची क्रीम ठेवलेली आहे, तुम्ही केकचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप छान पद्धतीने मी त्यामध्ये सांगितलेलं आणि एक एकदम इझी मेथड आहे. तुम्ही घरच्या घरी केक बनवू शकता, जरी टूल नसेल तर तुम्ही पातेलं घेऊन त्यावर ताट वगैरे ठेवून करू शकता. तर इथं मी जे वरचं डोअर आहे माझं ते पुसून घेते. आणि इथं काय होतं माहिती का, डबल डोअरचं जर फ्रीज असेल ना त्यामध्ये जास्त बर्फ जमा होत नाही. तसं या छोट्या फ्रीजमध्ये ना खूप बर्फ जमा होतो, तरी माझं दोनशे लिटरचं आहे तरी पण त्यामध्ये सामान काही बसतच नाही, कारण यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवलं ना तर बर्फ होतच, तरी क्रीम राहते म्हणा केकची, तेवढं तरी बरं आहे. पण खरं म्हणजे डबल डबल डोअरचं फ्रीज पाहिजे, व्यवस्थित सामान ठेवता येतं, सुटसुटीत, जास्त गोंधळही होत नाही. छोटं फ्रीज असल्यानंतर सामान जास्त होतं आणि त्यातले त्यात कडधान्य डाळी काही जर ठेवायचं असेल तर मग तो विचारूच नका. तर फायनली डोअर पुसून झालेला आहे. त्यानंतर आता मी ही दर आतमधली साईड आहे ती पुसून घेते. ते खाचे जे असतात ना आपण काचा ठेवतो त्यामध्ये जास्त करून घाण होते, बाकी जास्त काही होत नाही. आणि खाली ड्रॉवरच्या साईडला तर पुसून घेते. आणि इकडे बघा आमच्या पिल्लूचे कसे कामं चाललेले आहे, खूप कामं करतो तो. आणि आता कसं तो मोठा होतोय तर जास्त झोपत पण नाही, दुपारी थोडी झोप रात झालेली आहे त्याची, इतके झोप होऊन जाते. मी काही काम करायला लागले किंवा मग फरशी पुसून आतमध्ये येत नाही, लगेच शेट आमचे उठलेले असतात.
तर फायनली सर्व मी आतमध्ये पुसून घेतलेलं आहे आणि पिल्लूचे मध्ये मध्ये लुडबुड चालूच आहे. त्यानंतर मी इथं पावडरचं पाणी केलं, सोप सोल्युशनचं पाणी केलं आणि जे ह्या काचा वगैरे आहे त्या धुवून घेतलेल्या. आणि एवढं नाही, धुवून झाल्यानंतर ना लगेच ते पुसून घ्यावं लागतं, नाही तर काय होतं त्यावरती ते डाग लगेच तसे पडतात. आणि तो फ्रीजचा कवर आहे तो मी धुवून ठेवलेला आहे, दोन्हीही धुवून ठेवलेले होते तुम्हाला सांगितलं तसं. आणि आज कपडेही खूप होते धुण्यासाठी. तर त्यानंतर मी त्यातलं पाणी थोडंसं निघाल्यानंतर घरात घेऊन आले आणि आता मी पुन्हा ते सोल्युशन सॉरी जो स्प्रे आहे त्याने थोडंसं मारून पुसणार आहे, काच, कारण त्याने काय होतं काच एकदम क्लीन दिसतात आणि कपड्याने पुसून घेते, कारण त्यावरती लगेच डाग पडून जातात पाण्याचे. आणि त्यातले त्यात थोडंसं क्षारचं पाणी असेल तर विचारूच नका, तरीही काचावरती डाग पडतातच, ते पुसूनच घ्यावं लागतं लगेच. त्यामुळे म्हटलं माझा एक स्टोल आहे तो छान आहे, त्यांनी लवकर पुसलं जातं, तर फक्त पुसून घ्यायचं होतं. तर मग मी आता पुसून घेते. स्प्रे नाही मारला तरी चालतो किंवा जर मारला ना नाही मारला तरीही चालतो, पण मारल्यानंतर काच एकदम क्लीन दिसतात. तुम्ही इथं बघू शकता एकदम पारदर्शी दिसतं, एकदम एकसुद्धा डाग वगैरे काहीच राहिलेलं नाही. पण मग तुम्हाला एक सांगते, शीटचा खूप फायदा होतो, आपल्या काचा अजिबात खराब होत नाही. तुम्ही इथं बघू शकता आमच्या माझ्या फ्रीजला झाले जवळपास पाच वर्ष होतील आता, त्या काचा काहीच झालेलं नाही नाही आहे, कारण मी तेव्हापासून शीट टाकलेले आहे आणि शीटवरतीच आपलं जर काही सांडलं काही पडलं तर त्यावरतीच पडतं, त्यामुळे ते खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही जर कधी शीट नसेल तुमच्याकडं तर ते यूज करा आणि खूप जास्त काही महाग पण नसेल, मेशोवर तर एकदम इझिली भेटून जाते. मी मार्केटमधून घेतलेले आहे, जेव्हा मी वापीला होतो तेव्हा मार्केट तिकडे स्वस्त भेटायचं, तसं मेशोवर बी स्वस्त भेटून जातात. तर त्यानंतर आता पुसून घेतलं, त्यानंतर सर्व जागच्या जागेवर मी जे फ्रीजचे पार्ट आहे ते लावून देते. तर आतमध्ये लावून दिले, त्यानंतर दरवाजाचे लावून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम चकाचक असं फ्रीज निघालेलं आहे, एकदम नवीनसारखं. आणि त्यानंतर मग जे शीट आहे माझ्या फ्रीजमधले मी व्हाईटच घेतलेले होते, कारण म्हटलं व्हाईट छान दिसेल, कलर पुरे छान दिसत असेल, पण व्हाईट वाटत पण नाही का काही शीट वगैरे टाकलेलं आहे आणि फ्रीजला ते मॅच पण होतं. मला आवडतो तो कलर म्हणून मी तो आणलेला आहे फ्रीजमध्ये टाकण्यासाठी. मेन म्हणजे छानही दिसेल. तर इथलं हे साईडचं आहे तेही टाकलं. त्यानंतर ला शेवटी जे बाहेरची बाजू आहे तीही पुसून घेते. याचा या स्प्रेचा खरंच खूप फायदा झालेला आहे मला आणि डीमार्टला भेटून जातो तो. पण जर तुमच्याकडे काही लो लो सोल्युशन वगैरे नसेल तर हा स्प्रे मारला ना तर असंही रेग्युलरच्या यूजमध्ये आता तरी मी डीप क्लीन करते. नॉर्मली आपण डेलीच्या कशाच्या यूजमध्ये काच झाली, कपाटाच्या काचा झाला, आरशाच्या काचा झाल्या, त्यानंतर फ्रीज झालं तर तेही एकदम छान निघतं. तर तुम्ही ते बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे, मस्त असं छान चकाचक दिसतं एकदम नवीन आणल्यासारखं. तर फायनली माझी फ्रीजची डीप क्लिनिंग झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला, ज्या काही टिप्स सांगितल्या तर नक्कीच तुम्हाला उपयोगी येतील असं मला वाटतं. तर नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं, टिप्स काही आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर आता थोडंसं मी म्हटलं फ्रीज थोडंसं तसंच ठेवू आणि मग नंतर सामान भरता येईल, त्यामध्ये लावता येईल व्यवस्थित. तोपर्यंत मग इथं स्वयंपाक करून घेते, चपाती केली, त्यानंतर इथं राईसही बनवलेला आहे आणि इकडं शेवग्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे काळी. तर आम्ही हीच करते शक्यतो, पिवळी मला जास्त काही आवडत नाही, म्हणजे आमच्याकडे आवडतच नाही जास्त. पूर्ण फ्रीज क्लीन झालेला आहे. तर हँडलला हे लावलं ना मग हँडल खराब होत नाही. कवर पण टाकलेलं आहे वरती आणि फ्रूट ठेवते मी फ्रीजवरती. आणखी थोडंफार सामान असतं
तर भाजीपाला वगैरे काही मी डब्यांमध्ये ठेवलेला नाही आहे, थोडेफार आहे. त्यानंतर इथं दूध दही वगैरे असतं, बाकीच्या बरण्याच आहे. वरती जे माझं केकची क्रीम वगैरे आहे, पण एकदम मस्त चकाचक झालेलं आहे. आणि इकडं पण हे छोटं छोटं सामान भरून ठेवलेलं आहे. हे मसाले आहे आणि हे पिल्लूचं खाण्याचं काही हे केचप वगैरे आहे, हे सिरप आहे आवळ्याचं, असं थोडंफार सामान आहे. तर असं पूर्ण क्लीन केलेलं आहे. केलेलं नाही, फक्त मी क्लीन केलेलं आहे. ऑर्गनाईज करायला वेळ लागेल म्हणून पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार. व्हिडिओ पण खूप मोठं होतो. आणि हे जे भाजीपाला आहे ते मी डब्यांमध्ये ठेवते, काही काही पिशव्यांमध्येच ठेवते. आणि खाली पूर्ण बाकीचं सामान आहे, काही भाजीपाला आहे आणि काही कडधान्य वगैरे आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.